नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्र चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आम्ही कापसाचा खत व्यवस्थापनासाठी शेतामध्ये आलेलो आहोत. तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की भाडे तत्वावर आम्ही तुमच्यासाठी पाच एकरामध्ये काही प्रयोग करत आहोत. तर त्यामध्ये एक काल किंवा परवा दिवसा अगोदर जो आमचा व्हिडिओ आला होता त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जर तुमचा कापूस पिवळा पडत असेल किंवा पिवळा पडू नये यासाठी तुम्हाला एक व्यवस्थापन करायचं, ते म्हणजे खताचं व्यवस्थापन. आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं होतं की आपण सांगितलं होतं की सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग म्हणजे पन्नास किलो प्लस पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट हे जर घेतलं तर त्याच्यामुळे आपलं काय होते, आपला जो कापूस आहे तो हिरवाच्या हिरवा राहतो आणि हिरवा जर कापूस राहिला तर समोर नवीन फुलपाते बोंड लागायला सुरुवात होते. जसा की एक प्लॉट आम्ही ऑलरेडी तुम्हाला दाखवला. आणि आता सध्या हे जे काही कापूस आहे इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं प्रत्येक झाडाला तुम्हाला पाहायला दिसेल की चार ते पाच ऑलरेडी फुलपाते गळून गेलेले आहे. म्हणजे याला ज्या पद्धतीचा माल असायला पाहिजे होता तसा सध्या तरी नाही, पण त्या ठिकाणी नवीन फुलपाते आणि नवीन बोंडधारणा होऊ शकते. त्यासाठी कापसाला हिरवं ठेवणं गरजेचं होतं. तर आपण तुम्हाला सांगितलं होतं की सिंगल सुपर फॉस्फेट घ्या, पण सिंगल सुपर फॉस्फेट कोणतं घ्यायचं तुम्हाला मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता महाबीजचं हे झिरॉन झिरॉन नावाचं जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे घेण्यामागचं कारण आहे या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये अधिक पाच ते सहा घटक एक्स्ट्रा दिलेले आहेत ज्याचा फायदा आपल्याला होतो. इथे तुम्ही पाहू शकता फॉस्फरस इथे दिलेलं आहे चौदा टक्के, त्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, सल्फर आहे, कॅल्शियम आहे आणि इतर आणखी एक ते दोन घटक. यामुळे काय होणार आहे आता तुम्हाला माहीत आहे, सल्फर, बोरॉन आणि झिंक हे तुमचं मायक्रोन्यूटन आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याचं काम करते आणि याच्यामुळे एकतर तुमचे फुलगळ होणार नाही, सल्फरमुळे तुमचा जे काही कापूस आहे तो हिरवा राहणार आहे. आणि स्पेशली आपण सांगितलं होतं की मॅग्नेशियम सल्फेट घ्या, तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपण गोदावरी कंपनीचं मॅग्नेशियम सल्फेट घेतलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होते की एकरी पंचवीस किलो घ्या, पण आपल्याकडे सध्या दहा किलो अवेलेबल आहे. या अगोदर आपण ऑलरेडी दहा किलो या कापसाला सल मॅग्नेशियम सल्फेट दिलं होतं, त्यामुळे थोडाफार हिरवा आहे. पण आता कसं आहे कंडिशन, फुलपाते बोंड चांगल्या पद्धतीने लागत आहे, तर थोडाफार अशा पद्धतीने पिवळा होताना आपल्याला दिसते आणि पानं सुद्धा असे पद्धतीने गळत आहे. आता हे गळ होऊ नये किंवा कापसाची कंडिशन चांगली व्हावी म्हणून आपण पहिले खताचं व्यवस्थापन करणार आहोत आणि खत झाल्यानंतर याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, पाणी सोडणार आहोत. पाण्याची व्यवस्था आहे, पाईपलाईन ऑलरेडी आपण अंथरून ठेवलेली आहे. या व्हिडिओमध्ये ते देखील पाणी सोडलेलं व्यवस्थापन. आणि आताच का खत यामध्ये टाकत आहोत, तर इथे तुम्ही पाहू शकता जमिनीमध्ये भेगा पडलेल्या आहेत, जमीन फार उरलेली आहे आणि यामुळे काय होते, खत आपण जमिनीमध्ये असं फेकलं तर त्या भेगामध्ये ते खत जाते आणि मग पाणी दिल्यानंतर ते वाहून न जाता सर्वत्र पसरते. आपण दांड पाणी देणार आहोत आणि त्यामुळे आपल्याला फायदा असा मिळतो की आपलं खत बाहेर वाहून न जाता आपल्या मुळापर्यंत पोहोचते, या भेगामध्ये जाते आणि या भेगाच्या माध्यमातून सर्वत्र पसरल्यानंतर काय होते, चांगल्या पद्धतीनं या आपल्या पिकाला ते लागू होते. म्हणून आपण आज सध्या खताचं व्यवस्थापन करणार आहोत आणि या अगोदर आपले दोन ते तीन व्हिडिओ आलेले आहेत. हे खताचं व्यवस्थापन केल्यानंतर कापसाला हिरवळ आल्यानंतर आपल्याला समोरचे जे काही टॉनिक आहेत एक ते दोन दिलेले आहेत त्यापैकी कोणतंही एकच टॉनिक घ्यायचं आहे. आता शेतकऱ्याचे मेसेज आले की तुम्ही तर दोन तीन टॉनिकचे व्हिडिओ टाकले, काल टाटा बार सांगितलं, त्याच्या अगोदर दुसरं सांगितलं, त्याच्या अगोदर तिसरं सांगितलं, मग कोणतं घ्यायचं? त्यापैकी एकच घ्या. टाटा बार स्वस्तामध्ये मिळते म्हणून त्याचं रिकमेंड केलं होतं आणि इतर टॉनिक जे आहेत थोडे महागडे मिळतात पण त्याचा रिझल्ट बेस्ट आहे. टाटा बारचा रिझल्ट बेस्ट आहे कारण त्याच्यासोबत आणखी दोन ते तीन प्रोडक्ट आपण याच्यामध्ये घेतले आहेत. मित्रांनो, याचा रिझल्ट जो येणार आहे तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये आठ ते दहा दिवसानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार, कारण जिथं हे जे काही फुलपाते पडलेले आहेत इथं नवीन कागर निर्माण होणार आहे, झाडाला सुद्धा नवीन कागर. आता इथं पाहू शकता काही नाही, पण पुढच्या वेळेस तुम्हाला सांगतो तुम्ही याची कंडिशन आम्ही पंधरा दिवसामध्ये तुम्हाला दाखवली तर त्यावेळी तुम्हाला पाहायला मिळेल की हा कापूस काही वेगळ्याच पद्धतीचा झाला असेल. याच्यावर जे व्यवस्थापन होणार आहे हे संपूर्ण व्यवस्थापनाचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. मित्रांनो, यासाठी किंवा आपल्या शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.